नमस्कार, SY न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बोर्गी केंद्रात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आले होते. ही स्पर्धा हळ्ळी येथील श्री अल्लामप्रभू हायस्कूल हळ्ळी येथील मैदानात ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सर्व केंद्रातील शिक्षकांच्या सहकार्याने अति उत्साहात हा क्रीडा स्पर्धा पार पडण्यात आला. एकूण 23 शाळांनी या क्रीडा स्पर्धेत सहभाग घेतलेला होता. यावेळी या कार्यक्रमासाठी हळ्ळीगावचे सरपंच रवी मेडीदार, गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे, शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार सोशेख, हायस्कूलचे प्रभारी मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, त्याचबरोबर सर्वांचे अनमोल सहकार्याने अति उत्साहात ही क्रीडा 2 दिवस पार पडली. पंच म्हणून, गुणलेखक म्हणून सर्व शिक्षकांनी अति उत्साहाने या स्पर्धेमध्ये भाग घेतला. विजेते स्पर्धकांना सन्मानचिन्ह देऊन व सर्व पारितोषिक देऊन त्यांना सन्मान करण्यात आले. या सर्व स्पर्धेचे आयोजन बोर्गीचे केंद्रप्रमुख श्री MS Patil यांनी उत्कृष्टपणे केलेले आहे. SY न्यूजसाठी संजय ऐवळे, हळ्ळी.